बातमी क्रिकेट विश्वातील. आजपासून भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर ट्रॉफीला सुरुवात होत आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. पर्थ येथे भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील पहिला सामना खेळला जाणार आहे. रोहितच्या अनुपस्थितीत जसप्रीत बुमराह भारताचा कर्णधार असणार आहे. टीम इंडियाने नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. भारतीय संघाने दोन ते तीन दिग्गज खेळाडूंना plying eleven मधून बाहेरचा रस्ता दाखवला आहे. त्यामध्ये रवींद्र जडेजा, आर अश्विन आणि सरफराज खानचा समावेश आहे. तर यांच्याऐवजी संघामध्ये देवदत्त पडिक्कल, वॉशिंग्टन सुंदर आणि नितेश कुमार रेड्डीला संघामध्ये स्थान देण्यात आले आहे. तर असा असणार आहे भारतीय संघ. जसप्रीत बुमराह कर्णधार, यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, देवदत्त पडिक्कल, विराट कोहली, ऋषभ पंत विकेटकीपर, ध्रुव जुरेल, वॉशिंग्टन सुंदर, नितीश कुमार रेड्डी, हर्षित राणा आणि मुहम्मद सिराज. तर असा आहे plying eleven संघ. यामध्ये देवदत्त पड्डिकल, नितीश कुमार रेड्डी आणि हर्षित राणा हे तीन खेळाडू आपले कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण करत आहे. ही आत्ताची मोठी बातमी. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.